Hi everyone, good morning. कसे आहात सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सपना स्वागत करते तुमचं आपल्या या चॅनलमध्ये. व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला माझं नीटनेटकं किचन दाखवलं. हे किचन रात्री स्वच्छ करून ठेवलं ना, मग दुसऱ्या दिवशी डायरेक्ट स्वयंपाकाला सुरुवात केली ना, तर मन असं प्रसन्न राहतं. पण रात्री जर आपण खरकटे भांडे ठेवले तर किचन ओटा तसाच ठेवला तर दुसऱ्या दिवशी आपल्याला तो किचन ओटा पुन्हा साफ करावा लागतो आणि पुन्हा मग ते सर्व भांडे वगैरे आवरून मग स्वयंपाकाला सुरुवात करावी लागते. त्याच्यामध्ये बराच वेळ निघून जातो. तर मला तरी असंच वाटतं आणि मी स्वतः असंच करते की रात्री सर्व स्वच्छ करून ठेवते, किचन ओटा, भांडे सर्व आवरून ठेवते, म्हणजे दुसऱ्या दिवशी फ्रेश मूडने फ्रेश कामाला सुरुवात करता आली पाहिजे. सध्या ना माझे केस खूप गळत आहे. आधी माझे केस एवढे गळत नव्हते, पण आता खूप प्रमाणामध्ये केस गळत आहे. तर म्हटलं थंडी पण चालू झाली तर इथे मस्त आवळा आणि बीटचा ज्यूस बनवू आणि तो घेऊ. आता हे जर आपण कंटिन्यू केलं ना तर केसांना खरंच खूप फरक पडतो. आणि मला केसांसाठी एक हेअर ऑइल पण बनवायचं आहे, तर ती रेसिपी पण मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेल. तर त्याच्यासाठी मी इथे एक आवळा कापून घेतला आणि त्याच्यामध्ये अर्ध बीट, अर्ध्यालाही कमी थोडंसं बीट कापलं, बारीक तुकडे केले त्या बीटचे, थोडंसं आलं, 1 इंचभर आलं टाकलं आणि ते व्यवस्थित दळून घेतलं पाणी टाकून. आणि त्याच्यानंतर ही जी गाळणी आहे त्या गाळणीने तो सर्व ज्यूस काढून घ्यायचा. मी चमच्याने ज्या प्रकारे तो ज्यूस काढते त्या प्रकारे तो ज्यूस काढून घ्यायचा आणि त्यामध्ये तुम्हाला हवं असेल तर थोडंसं मीठ टाकायचं, काळं मीठ टाकायचं. माझ्याकडे काळं मीठ नव्हतं त्याच्यामुळे मी साधंच मीठ टाकलं. आणि हे रोज सकाळी उपाशीपोटी प्यायचं, जेवण करायच्या 2 तास अगोदर तरी प्यायचं. याचा खरंच फायदा होतो. मी मागच्या थंडीमध्ये पण केलं होतं, हिवाळ्यामध्येच करत आहे कारण आवळे हिवाळ्यामध्येच मिळतात, उन्हाळ्यामध्ये काही आवळे बघायलासुद्धा मिळत नाही. मग मी मागच्या हिवाळ्यामध्ये आवळा कँडी पण बनवून ठेवली होती आणि कधीमधी ज्यूस पण प्यायची, पण तेव्हा मला जास्त हेअरफॉल नव्हता. आता खूप प्रमाणात माझा हेअरफॉल वाढला आहे, त्यामुळे मी ठरवलं आहे हा ज्यूस मी कंटिन्यू करेल. आणि तुम्हालासुद्धा जर हेअरफॉलचा प्रॉब्लेम असेल ना तर तुम्हीसुद्धा हा ज्यूस घेऊन बघा, तुम्हालासुद्धा नक्कीच फरक जाणवेल. आणि जास्त काही वेळ लागत नाही, स्वतःसाठी 10-15 मिनटं द्यायला काहीच चुकीचं नाही आहे असं मला वाटतं. आपण सगळ्यांसाठी वेळ काढतो पण आपल्यासाठी आपण कधी वेळ काढतच नाही. तर मला असं वाटतं की थोडीशी काळजी आपण आपलीसुद्धा घेतली पाहिजे. आवळा ज्यूस पिली आणि त्यानंतर मी लगेचच नाश्ता बनवायला घेतला, कारण आज मला खूप महत्त्वाचं काम करायचं होतं. ते काम कोणतं ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेलच, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ते काम ना मला आजच करायचं होतं, उद्या परवावर मी ढकलूही शकत नव्हती आणि उद्या परवा ते काम झालंही नसतं, त्याच्यामुळे म्हटलं नाश्ता करू. नाश्त्यामध्ये मी इथे उपमा बनवायला घेतला.
खरं तर पोहे बनवायचे होते, पण मग नंतर परत प्लॅन बदलला आणि तो प्लॅन उपम्यावर आला. मग मी इथे उपमा बनवून घेतला. उपमा मी थोडासा कमी तिखट बनवला, कारण वेद खायला अशा हिशोबाने, कारण आता आम्ही प्रयत्न करतोय आम्ही जे खाणार तेच त्याला द्यायचा, कारण बाळाला इथूनच सवय लागते. मग त्याच्यासाठी तो खायला अशा हिशोबाने उपमा बनवला. छान उपमा झाला होता, टेस्टी पण झाला होता. त्यांनी पण खाल्ला, जास्त नाही खाल्ला, फर्स्ट टाईम खाल्ला तर थोडासा खाल्ला त्यांनी, आवडला त्याला. तर नेक्स्ट टाईम म्हटलं बनवत जाऊ, म्हणजे तोही खातो आपल्याबरोबर. छान नाश्ता झाला. त्याच्यानंतर मला जे महत्त्वाचं काम करायचं होतं ते मी करायला घेतलं. आणि ते महत्त्वाचं काम असं की मला आज वेदला मुलीचे ड्रेस घालून त्याचे फोटोशूट करायचे होते. मुलीची हौस होती, मुलगी नाही झाली पण मुलामध्ये मुलीची हौस करू असं ठरवलं. आणि छान असे ड्रेस मी त्याला ऑनलाईन ऑर्डर केले. हे ड्रेस तुम्हाला मिनी ब्लॉगमध्ये बघायला मिळालंच असेल. मी ह्या ड्रेसची सेपरेट शॉर्ट व्हिडिओ केली आहे, तर बघितली नसेल तर एकदा नक्की बघा. आणि जर तुम्हाला कोणाला जर हे ड्रेस आवडले असतील तर मला लिंक म्हणून कमेंट करा, मी ह्या ड्रेसची लिंक देईल. तर वेद ह्या ड्रेसमध्ये खरंच खूप छान दिसत होता. त्याच्याकडे बघून असं वाटतच नव्हतं की हा मुलगा आहे म्हणून, सेम मुलीसारखा दिसत होता. आणि माझी इच्छा होती, त्याचं जावळ पण छान होतं, त्याचे केस पण छान असे मोठे झाले होते. तर म्हटलं याचे मस्त मुलीच्या ड्रेसवर फोटोशूट करू, काही छोट्या मोठ्या व्हिडिओ काढू, त्याचे आपल्याला रील बनवता येईल अशा हिशोबाने. मग मी त्याला इथे ड्रेस घातला आणि तोही मस्त शहाण्या बाळासारखा तयार होत होता. काही चिडचिड केली नाही, रडला नाही, काही नाही काही नाही. मम्मी जे करते ते तिला करू दिलं तिच्या हिशोबाने. ही एक आठवणच असते ना. मी जे काही फोटोज काढणार आहे, व्हिडिओ काढणार आहे, हे व्हिडिओ ते फोटोज तो जेव्हा मोठा होईल आणि ते बघेल तेव्हा त्यालाही आनंद होईल, तोही हसेल, तोही विचार करेल की मी लहानपणी कसा दिसत होतो, मुलीचा ड्रेस घातला होता, मी कसा दिसत होतो मुलीच्या ड्रेसमध्ये. आणि त्याच्यापेक्षा जास्त करून तर आपल्याला हौस असते. मला एक आठवण जपायची होती, त्याचं लहानपण जेव्हा तो मोठा होईल आणि तेव्हा मी त्याला दाखवेल तर पुन्हा त्याचं लहानपण त्या फोटोजमध्ये व्हिडिओजमध्ये आम्हाला पुन्हा एकदा जगता येईल अशा हिशोबाने माझी हौस होती. त्याच्यामुळे मी छान असे त्याला ड्रेस ऑर्डर केले होते आणि त्याचा फोटोशूट देखील केला. ह्या ड्रेसमध्ये वेद कसा दिसतोय मला कमेंटमध्ये नक्की सांगा, खूप छान दिसत होता. आणि त्यानंतर मग हा पिंक कलरचा ड्रेस, याच्यामध्ये तर त्याला कोणीच म्हणणार नाही तो मुलगा आहे म्हणून, सेम मुलीसारखा दिसत होता, बार्बी डॉल. आणि इथे मी नवीन ड्रेस घातला म्हणून वेदला खूप आनंद होत होता. मस्त त्याचे क्लॅप क्लॅप चालू होते, छान अशा उड्या मारायचं काम चालू होतं, हॅप्पी होता. आणि तो जितका हॅप्पी होता, त्याला जितकं खुश बघितलं आम्ही तितकंच आम्हाला देखील त्याचे फोटोज काढायला, व्हिडिओज काढायला आनंद होत होता, मजा येत होती. आणि तो सेम मुलीसारखा दिसत होता असं मला वाटतं. बाकी तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की कळवा की वेद कसा दिसत होता.
आणि त्याचे ड्रेस कसे होते, त्याचा लुक कसा होता. जर तुम्हाला वेदचा हा लुक आवडला असेल, त्याचे फोटोज व्हिडिओज आवडले असतील तर चॅनेलला प्लीज सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर मला कमेंट देखील करा. त्यानंतर हा रेड कलरचा ड्रेससुद्धा वेदला खूप छान दिसत होता. त्याचे छान असे फोटोज काढले, व्हिडिओज काढल्या. तर हा वेदचा न्यू लुक तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. छान असे मस्त फोटो वगैरे काढून झाले. मग त्यानंतर त्याला जेवू घातलं, त्याला झोपी लावलं आणि नंतर मी माझ्या कामांना सुरुवात केली. आता हे जे झाडं बघताय तुम्ही, हे पूर्ण सुकल्यासारखे झाले होते, पण यांना पावसाचं पाणी मिळालं आणि पुन्हा ते हिरवेगार झाले. कढीपत्ता तर पूर्ण सुकून गेला होता, काहीच राहिला नव्हता. मी म्हटलं आता हा कढीपत्ता तर काही जगणार नाही, पण त्याला पावसाचं पाणी लागलं आणि कढीपत्तासुद्धा मस्त टवटवीत छान असा बहरला. पावसाच्या पाण्यामध्ये खरंच जादू असते. आज खूप कपडे होते, कारण आज विकेंड पण होता आणि कपडे पण खूप होते, त्यात वेदचेच कपडे जास्त होते आणि छान असं ऊन पडलं होतं. मग सर्व कपडे व्यवस्थित सुकत घातले. स्वयंपाक पण बनवायचा होता, पण इथे माझं पिल्लू छान असं गार झोपलेलं होतं, कारण बरंच थकलंही होतं आणि आज लवकर उठलं होता, त्याच्यामुळे पटकन असा झोपे गेला, शांत झोपला होता. मग मी लगेचच स्वयंपाकाला सुरुवात केली, कारण तो झोपलेला होता तोपर्यंत मला बाकीचे कामं उरकून घ्यायचे होते. 1 वाजला होता आणि आमचं जेवण बाकी होतं. सकाळी नाश्ता केला होता, त्याच्यामुळे एवढी काही भूक लागली नव्हती. मग स्वयंपाकालाही थोडासा उशीरच झाला. आणि आता तुम्ही म्हणाल की तुझे व्हिडिओज खूप दिवस झाले आलेच नाही, त्यामागचे 2-3 कारण आहे. पहिलं कारण असं की आता वेदना मोठा होतो आहे, तो आता बऱ्यापैकी चालायला लागला, म्हणजे त्याचा त्याचा सेपरेट अजून चालत नाही, पण तो असा सोप्याला धरून चालतो. त्याच्यानंतर किचनच्या आधाराने चालतो, ट्रॉल्या उघडतो, ट्रॉल्यांमधले भांडे काढतो. त्याच्यानंतर मी जिकडे असेल त्याला मीच लागते, मी किचनमध्ये असले तर त्याला मीच लागते, मी बेडरूममध्ये असले तरीही त्याला मीच लागते. त्याच्या पप्पांनी त्याला कितीही नादी लावलं तरी तो थोडा वेळ खेळतो त्यांच्यासोबत, परत पुन्हा त्याला माझीच आठवण येते. त्याच्यामुळे ना मला त्याला सांभाळून व्हिडिओज करणं खरंच खूप अवघड जात आहे. त्याला जर कोणी सांभाळायला राहिलं असतं ना इथे, तर मला माझ्या कामाला वेळ देता आला असतं असं मला वाटतं. मला जे काही करायचं आहे मी ते मन मोकळेपणाने केलं असतं आणि मला वेळही पुरला असता माझं काम करायला. पण त्याला सांभाळून मला माझं काम करताच येत नाही. आणि मी हाही विचार केला, त्यांनी जरी त्याला सांभाळून घेतला आणि मी माझ्या कामाकडे फोकस केला, पण शेवटी त्याचीही चिडचिड होते. त्याला असं वाटतं की मग मला मम्मीकडे जायचं आहे तर पप्पा मला मम्मीकडे का जाऊ देत नाही आहे, मग त्याची चिडचिड होते. आणि एवढ्या लहान वयामध्ये बाळाची चिडचिड होणं हे चांगले लक्षण नाही आहे. त्यामुळे मी पण विचार केला की ठीक आहे, व्हिडिओज मला आज नाही तर उद्या पुन्हा बनवता येतील, पण जे वेदचं बालपण आहे हे मला पुन्हा नाही जगता येणार, तो परत पुन्हा छोटा नाही होणार. त्यामुळे मी असा विचार केला की मला जसं जमेल तसे मी लाँग व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल. म्हणजे आता मी सांगत नाही की 8 दिवसातून माझे एवढेच व्हिडिओ पडेल की तेवढे व्हिडिओ पडेल. मला जसं जमेल, हे जेव्हा घरी असतील, मला जसा वेळ मिळेल तसा मी लाँग व्हिडिओ शेअर करेल तुमच्यासोबत. पण याचा अर्थ असा नाही की आपल्या चॅनेलवर व्हिडिओ येणारच नाही. मी लाँग व्हिडिओबद्दल बोलते. लाँग व्हिडिओ मला एडिट करायला, त्यानंतर व्हॉइस ओव्हर करायला मला पाहिजे तितका वेळ नाही मिळत आहे. त्यामुळे मग लाँग व्हिडिओ मी सध्या तरी स्किप करते. मला जसा वेळ मिळेल तसे मी लाँग व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल. पण सध्या मी तुमच्यासोबत रोज एक मिनी ब्लॉग शेअर करणार आहे. आता मिनी ब्लॉगला वेळ लागत नाही असा अर्थ होत नाही, मिनी ब्लॉगलासुद्धा वेळ लागतो. पण जो लाँग व्हिडिओ आहे, लाँग व्हिडिओ इतका वेळ लागत नाही, त्यापेक्षा थोडा कमी लागतो. मिनी ब्लॉग बनवायचा असेल तर तो सुद्धा शूट करावा लागतो. तो जो व्हिडिओ आहे तो एडिट करून 1 मिनटाचा करावा लागतो आणि 1 मिनटाचा व्हिडिओ झाल्यानंतर त्याला व्हॉइस ओव्हर करावं लागतं, तेव्हा तो व्हिडिओ यूट्यूब चॅनेलवर अपलोड करता येतो. बरीच प्रक्रिया आहे, बराच वेळ लागतो ह्या गोष्टीला. पण मिनी ब्लॉग माझ्याकडनं होईल असा मी विचार करते, कारण फुल व्हिडिओला ना वेदला सांभाळून फुल व्हिडिओ माझा होत नाही आहे. मग 2 दिवस येतो, 4 दिवस गॅप जातो, 5 दिवस येतात, परत 2-4 दिवस गॅप जातो, असं होतं आहे. मग त्याच्यामुळे मी असं ठरवलं आहे की मला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी तुमच्यासोबत लाँग व्हिडिओ शेअर करेल. पण मिनी ब्लॉग मी तुमच्यासोबत रोज नक्कीच शेअर करेल असा मी विचार केला आहे. आणि जसं तुम्ही माझ्या लाँग व्हिडिओंना प्रेम दिला तसंच माझ्या मिनी ब्लॉगलासुद्धा प्रेम द्या. छान असे कमेंट करा, माझे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्याचा मलाही फायदा होईल आणि तुम्हालाही फायदा होईल. माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हालाही बघायला मिळतील. त्यानंतर रात्री वेद छान असा खेळत होता, तर त्याची छोटीशी क्लिप मी ॲड केली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. त्यानंतर तुम्हाला मिनी ब्लॉग कसे बघायला आवडतील ते सुद्धा मला कमेंटमध्ये कळवा, म्हणजे मी तसेच मिनी ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करेल. आणि त्याचबरोबर तुम्हाला आजचा हा संपूर्ण ब्लॉग कसा वाटला, वेद मुलींच्या ड्रेसमध्ये कसा दिसत होता ते मला कमेंटमध्ये कळवा. तुमचे छान छान कमेंट आले की मलाही आनंद होतो आणि तुमच्या कमेंटला मला रिप्लाय करायलासुद्धा आवडतो. त्याच्यामुळे कमेंट करा. कमेंट करायला देखील कुठेही पैसे लागत नाही. माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर हे बघा, वेद असा खेळत होता. <laughs> त्याला समजलं मी व्हिडिओ घेते तर बरोबर माझ्याकडे बघत होता. चला तर मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.